हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जसं की तुम्ही किचन क्लिनिंगचे दोन पार्ट बघितलेले आहेत, तसंच आज आपला आहे बाथरूम क्लीनर. आणि मी बाथरूमसाठी जे जे क्लिनिंगचे स्प्रे मागवलेले आहेत ते मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. त्या अगोदर मी चालले होते माझ्या जाऊबाईंसोबत मूळचंदमध्ये, जे की त्यांच्या गौरायांसाठी साड्या घ्यायला. तर आम्ही दोघीजणी आज पटापट आवरून सकाळी लवकर निघालो होतो. युगला आज सुट्टी होती, तर युग आणि सावीला मी घरीच ठेवलं होतं काकूंपाशी शेजारच्या, आणि आम्ही दोघीजणीच गेलो होतो आज, कारण मुलं काहीच बघून देत नाहीत आणि गर्दी पण खूप जास्त असते. जिथं मुलांना घेऊन आपण गेलो ना, जिथं पाच मिनटं लागतात ना, त्या कामाला एक तास दोन तास लागतात, कारण त्यांनाच बघत बसावं लागतं. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे सॅटर्डे संडे खूप जास्त भयंकर गर्दी असते साड्यांच्या दुकानांमध्ये. आणि गौरायांचे सेलसुद्धा लागलेले आहेत मूळचंदमध्ये, जोडी ऑफर लागलेली आहे. तर ज्यांना कोणाला गौरायांसाठी साड्या घ्यायच्या असतील ना, त्यांनी लवकरात लवकर जावा, कारण खूप जास्त गर्दी होणार आहे नंतर ना. मग घरी आले, घरी आल्यानंतर मग अगोदर सगळं बाथरूममध्ये जे आपलं ते सगळं सामान आहे ना, ते सगळं खाली करून घेतलं अगोदर, कारण ते काढायलाच खूप जास्त टाईम गेला. आणि खूप दिवसापासून मी ट्राय करत होते की बाथरूमसाठी काय यूज करावं काय यूज करावं, तर त्याच्यासाठी मी UrbanWipeचा स्प्रे मागवला होता, जो की किचन क्लीनर आणि बाथरूम क्लीनर असे दोन होते. तर किचन क्लिनिंगचा जो मी व्हिडिओ आहे ना, तो इन्स्टावरती अपलोड केला होता, कारण किचनचा मी थोडंसंच पार्ट जो होता ना, तिथं स्प्रे मारून दाखवला होता, तर खूप छान निघालं होतं. तर आणि बाथरूमचं आहे ना, ते खूप जास्त मोठा स्पेस आणि खूप जास्त म्हणजे डाग वगैरे असतात बोरिंगच्या पाण्यामुळे. तर म्हटलं ह्याचा ना आपण यूट्यूबवरती एक मोठा व्हिडिओ आहे म्हणजे ब्लॉग बनवूया, म्हणून मी हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करते बा बाथरूम क्लिनिंगचा. आणि जो किचन क्लिनिंगचा आहे ना, तो इन्स्टावरती मी शॉर्टमध्ये रील टाकलेली आहे. तर इथं मी जो सिलेंडरचा स्टूल आहे ना, अगोदर त्याच्यावरती संपूर्ण स्प्रे मारून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतरची खालची टाईल्स आहे ना, त्याच्यावरती फक्त स्प्रे मारलेला आहे, कारण वरचं जास्त होत नाही, खालीच जास्त होतं. आणि तसं पण मी आत्तापर्यंत कोणत्याही स्प्रे न यूज करताच सगळं क्लीन केलेलं आहे. जसं की मी तुम्हाला किचन क्लिनिंगमध्ये दाखवलं होतं की कोणत्याही स्प्रेशिवायच मी माझं किचन क्लिनिंग केलं होतं त्या दिवशी. आणि आता गणपतीची आवरावर चालू आहे, तर म्हटलं चला हा आपण एक व्हिडिओ बनवूया आपण किचन क्लिनिंगचा, आणि तुम्हाला ह्या स्प्रेचा रिव्ह्यू पण देता येईल, कारण हा स्प्रे मी पर्सनली मागवलेला आहे. या माझ्यासाठी प्रमोशनसाठी वगैरे काहीही असा भाग नाही आहे, किंवा हा स्प्रे मला प्रमोशनसाठी भेटलेला नाही आहे. मी वैयक्तिक पर्सनली हा स्प्रे यूज करते मागून माझं म्हणजे माझ्या पैशानी. तर तुम्हाला असं वाटेल की मी प्रमोशनसाठी ह्याची ॲड करते, तर बिलकुल नाही आहे. जेन्युइन रिव्ह्यू रिव्ह्यू मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर इथं मी सगळीकडे अगोदर स्प्रे मारून घेतलेला आहे. तर स्प्रेऐवजी बरेच जण ॲसिड यूज करत असतील, पण ॲसिडने खूप जास्त त्रास होतो आपल्या शरीरामध्ये आणि नाकामधून सुद्धा त्याचा वास जातो आणि पूर्ण म्हणजे असं छातीत जळजळल्यासारखं होतं. आणि जर दरवाजे उघडे ठेवले आणि स्टीलचे जर भांडे असतील ना, तर ते खूप जास्त प्रमाणात काळे पडतात. त्यामुळं मला ॲसिड म्हणजे ॲसिडचा यूज करणं टाळा, मी तुम्हाला वैयक्तिक सांगते, कारण मी ज्यावेळेला एकदा यूज केला होता ना, त्यावेळेला माझे किचनपर्यंतचे डब्बे सगळे काळे झाले होते. निघतं सगळे टाईल्स वगैरे स्वच्छ, पण त्रास भयंकर होतो शरीरात आणि इतर गोष्टींवरती पण खूप जास्त त्याचा परिणाम होतो. त्यामुळे ॲसिडचा यूज टाळा तुम्ही. आणि हे मी दोन्ही मिळून बहुतेक थ्री फिफ्टी का थ्री एटी असं काहीतरी घेतलेलं आहे. तर तुम्हाला त्याची लिंक पाहिजे असेल तर मी खाली लिंक देणार आहे, तर तुम्ही त्याच्यावरती जाऊन लिंकवरती क्लिक करून तुम्हाला ते प्रोडक्ट भेटेल. तर त्याचा रिव्ह्यू तुम्हाला मी शेअर करते, तर खूप छान आहे. म्हणजे हे फक्त आपल्याला एक अर्धा मिनिट ठेवायचं आहे, अर्धा तास नाही, अर्धा मिनिट फक्त ठेवायचं आहे. आणि जे आपण रेग्युलर घासणीने घासतो ना तसं घासून घ्यायचं आहे. आता माझा बाथरूम इथं खूप जास्त घाण झालेला आहे म्हणून मला थोडंसं जास्त घासावं लागणार आहे इथं, तर मी जास्त घासून घेणार आहे. आणि इथं सगळं मी सामान बाथरूममधलं काढून ठेवल्यानंतर सावी तुम्ही बघा कशी करते, ती पूर्ण तिनं कपड्याचा साबण आहे ना तो तोंडाला लावून घेतलेला आहे.
असं वाटतं की हा अंग
अंगाचा साबण आहे म्हणून तिनं कपड्याचा साबण पूर्ण तोंडाला लावून घेतलाय, तुम्हाला पुढे दिसेनच. तर इथं मी नळ्यांवरती सुद्धा हा स्प्रे मारून घेतलेला आहे, कारण त्याच्यावरती मेन्शन केलेला आहे स्प्रेवरती की तुम्ही हा स्प्रे कुठे कुठे यूज करू शकता. किचन क्लिनिंगचा जो स्प्रे आहे ना तो तुम्ही गॅसवरती, चिमणीवरती, फ्रीजवरती आणि किचन कट्ट्यावरती, नळांवरती, बेसिंग असं तुम्ही बऱ्याच ठिकाणी यूज करू शकता. तसंच ह्यासुद्धा स्प्रेवर त्यांनी दिलेलं आहे की तुम्ही कुठे कुठे यूज करू शकता ते. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा हा स्प्रे, तुम्हाला खूप छान रिझल्ट येईल. आणि बाथरूमसाठीचा जो स्प्रे आहे ना तुम्हाला आता दिसेनच पुढे मी घासल्यानंतर किती जास्त फरक दिसलेला आहे. माझ्या पाठीमागं जे येल्लो कलरची टाईल्स आहे ना, पाठीमागच्या साईडला जी येल्लो कलरची टाईल्स आहे ना ती पूर्ण व्हाईट निघालेली आहे घासल्यानंतर. आणि ह्याला मी ठेवलेलं आहे आता सगळीकडे बाथरूममध्ये स्प्रे मारून, तर म्हटलं बेसिंगला पण आपण एकदा मारून घेऊया स्प्रे, कारण इकडचा स्प्रे मारेपर्यंत तिकडचं तोपर्यंत वेळ जातो, वेळ जाईल तोपर्यंत अर्धा मिनिट. तर मग मी इथं बेसिंगला सुद्धा सगळीकडे स्प्रे मारून घेतलेला आहे स्वच्छ, म्हणजे जेवढा त्याला अवेले जेवढा आहे ना तेवढा सगळा स्प्रे इथं मी मारून घेतलेला आहे. आणि खूप जास्त क्वांटिटी आहे यामध्ये, असं नाही आहे की कमी आहे, खूप जास्त आहे, खूप वेळा तुम्ही यूज करू शकता. आणि आपण काय उभं बाथरूम म्हणजे जे पहिले संपूर्ण बाथरूम घासतो ते काय आठवड्यातनं एकदाच घासतो आणि नॉर्मल रेग्युलर फक्त खाली घासून घेतो. तर इथं खूप जास्त गंजलेला आहे टूल्स माझा, तर तो काही जास्त निघाला नाही, त्या पण जेवढा निघाला तेवढा तुम्हाला दिसतच असेल, तेवढा तरी निघालेला आहे. त्याच्यानंतर सावीला तुम्ही बघा साबण तोंडाला लावते पळून जाते, साबण तोंडाला लावते पळून जाते, मी जेवढं ओरडन तेवढं तिथून निघून जाते. त्याच्यानंतर मी त्या एक साईडची टाईल्स अगोदर वरची पूर्ण काच आहे ना ती काच घासायला घेतलेली आहे. त्याच्यानंतर की दोन कप्पे जे आहेत ना ज्यामध्ये सगळं सामान ठेवलेलं होतं ते दोन्ही कप्पे मी इथं घासून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला खालची साईड दाखवणार आहे घासताना, कारण मोबाईलवरती पाणी उडत होतं म्हणून मी थोडंसं साईडला ठेवला होता फोन. तर म्हटलं अगोदर ना वरचं जे आहे ना ते सगळं घासून घेऊयात आणि वरची बाजू पूर्ण घासून झाल्यानंतर मग मी तुम्हाला खालची बाजू दाखवणार आहे. तर तुम्हाला रिझल्ट लगेच इथं कळेल, त्याच्यामुळे तुम्ही इथे स्प्रे मागून घ्या. आणि त्याच्यानंतर पुढं जो व्हिडिओ आपला हा एंड झालेला आहे ना तो सावीमुळे झालेला आहे, कारण ती खूप जास्त साबण खायला लागली होती आणि त्यामुळे मी पुढचा व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. पण तुम्हाला मी सांगते की जेन्युइन रिन्यू दे रिव्ह्यू देते की तुम्ही हा स्प्रे नक्की यूज करा, खूप जास्त आहे. आणि जे आपण रेग्युलर घासणीने जसं घासतो ना तसंच आपल्याला घासायचं आहे, कारण असं पण आपल्याला घासावंच लागतं कोणत्याही स्प्रेशिवाय, तसंच हे घासायचं आहे. स्प्रे टाकल्यावरती थोडा फरक पडतो एवढंच आहे. तर तुम्ही बघू शकता इथं किती छान रिझल्ट दिसतो आहे, एकदम स्वच्छ आणि व्हाईट. वरची जशी टाईल्स आहे ना तशीच खालची सुद्धा झालेली आहे, म्हणजे वरची सुद्धा तेवढीच होती, मी पूर्ण तेवढी अर्ध्या भागामध्ये पूर्ण मारून घेतलेली आहे.
इथं आता माझं
क्लिनिंगचे व्लॉग एंड होणार आहेत, म्हणजे दोन व्हिडिओ जे होते आपले ते किचन क्लिनिंगचे होते आणि आता हे बाथरूम क्लिनिंगचं झालेलं आहे. तर ह्याच्यानंतर आता मी डेकोरेशन्सच्या सामान घ्यायला जाणार आहे आणि त्याची तयारी चालू करणार आहे, कारण दोन दिवस हे गावाकडे जाणार होते, त्याच्यामुळं माझं ते राहिलेलं आहे पेंडिंग आणि मी गेलेले नव्हते, कारण मला सुद्धा जायचं होतं पण मी नाही गेले. आणि मग त्याच्यानंतर आता ते आल्यानंतर मग आपण डेकोरेशनची तयारी करणार आहोत. आणि डेकोरेशन ह्या वेळेला माझी मला असं वाटतं की वेगळं व्हावं, पण जर मला ह्यांनी मदत केली तरच माझं डेकोरेशन ह्या वेळेला वेगळं होणार आहे, नाहीतर जसं आहे तसंच नॉर्मली जे घरात पहिल्या वस्तू आहेत ना त्याच मी यूज करणार आहे. आणि तसं सावीला तुम्ही बघू शकता पूर्ण हनुमान झालेली आहे, त्याच्यामुळे मी पुढचा व्हिडिओ करायचाच टाळलेला आहे. म्हटलं आता हिला अगोदर बाहेर नेऊन द्यावं कोणाजवळ तरी आणि मग राहिलेलं सगळं क्लीन करावं. त्याच्यामुळे मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवत नाही आहे क्लिनिंगचा, कारण मला हिला अगोदर स्वच्छ करायचं होतं. ऑलमोस्ट तिनं साबण खाल्लेला होता, नाकात घातला होता, तोंडात घातला होता, सगळीकडे घातला होता. तर हे असं असतं, मी काय काम करायला लागले ना मला हिला पूर्ण बघत बघतच सगळं करावं लागतं, त्यामुळं मला सहा वाजतात पूर्ण सकाळची सगळी कामं करायला, कारण हिला एक वेळेला दहा मुलं सांभाळलेली परवडली पण हिला नाही, ही खूप डेंजर आहे. आणि हिच्या इन्स्टा पेजला तुम्ही नक्की फॉलो करा आणि कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.